मंडळी, भारताची पहिली लोकसभा जेव्हा अस्तित्वात आली तेव्हापासून विदर्भात काँग्रेसचंच वर्चस्व कायम राहिलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय बदल घडून येत होते, मात्र विदर्भानं कॉँग्रेसची साथ कधी सोडलीच नाही. आणीबाणीच्या काळातही इंदिरा गांधींना देशात फटका बसला होता, पण विदर्भानं साथ दिली होती. विदर्भ हा काँग्रेसचा गड होता, परंतु दोन हजार एकोणावीसला अख्ख्या महाराष्ट्रात काँग्रेसचा सुपडा साफ झाला होता. मात्र विदर्भानं काँग्रेसला चंद्रपुरातून बाळू धानोरकर यांच्या रूपानं एक खासदार दिला होता. यातूनच विदर्भ नेहमीच काँग्रेसच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलेला दिसतोय. विदर्भातील या चंद्रपूरमधील एक महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे वणी विधानसभा मतदारसंघ, जो की नेहमीच लोकसभेचा आदर्श ठेवत काँग्रेसला साथ देत आला आहे. मात्र दोन हजार चौदाला मोदींची लाट आली आणि काँग्रेसला गळती लागली. त्याच गळतीत वणी विधानसभेचाही नंबर लागल्यामुळं गेल्या दहा वर्षांपासून या मतदारसंघात भाजपचे संजीवरेड्डी बोदकुरवार आमदार म्हणून प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र यंदाच्या लोकसभेवरून इथल्या विधानसभेचं गणित ठरणार असं पहिल्यापासूनच बोललं जात होतं, कारण वणी विधानसभा क्षेत्रात कायमच नॉन कुणबी उमेदवारांचं वर्चस्व राहिलं आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत कुणबी फॅक्टर चालला, प्रतिभा धानोरकर यांचा विजय झाला, त्यामुळं वणीतही कुणबी उमेदवारांना संधी मिळू शकते अशी आशा भाजप व काँग्रेस या दोन्ही पक्षातील इच्छुक कुणबी उमेदवारांना आहे. त्यामुळं या मतदारसंघातून कुणबी उमेदवारांना संधी मिळणार की पुन्हा एकदा नॉन कुणबी वर्चस्व कायम राखणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळे समीकरण लक्षात घेऊन आता काँग्रेसमध्ये हालचाली वाढल्या आहेत. एकीकडे काँग्रेसचे अनुभवी माजी आमदार वामनराव कासावार याही वेळेस काँग्रेसकडून इच्छुक आहेत, तर दुसरीकडे कुणबी फॅक्टर लक्षात घेऊन sanjay khade यांचंही नाव काँग्रेसकडून समोर येत आहे. या सर्व परिस्थितीत काँग्रेस कोणाला उमेदवारी देणार? भाजपच्या संजीवरेड्डी बोदकुरवार यांना शह देण्यासाठी काँग्रेसची विशेष रणनीती काय हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, खनिज संपत्तीचं वरदान लाभलेल्या वणीच्या भूभागाला ब्लॅक डायमंड म्हणून ओळखलं जातं, कारण वणी परिसरात तब्बल तेरा कोळसा खाणी आहेत. त्यामुळंच दरवेळी विधानसभा निवडणुकीत स्थानिकांना कोळसा खदान परिसरात रोजगार मिळावा हा मुद्दा घेऊन इथलं राजकारण तापत असतं. वणी विधानसभा निवडणूक ही अनेकांचे राजकीय भविष्य ठरवणारी असल्यानं याकडं जिल्ह्याचं लक्ष लागलेलं असतं. वणी या मतदारसंघाचा जेव्हा चंद्रपूर लोकसभेत समावेश झाला तेव्हा यात मारेगाव, वणी आणि झरी या तीन तालुक्यांचा समावेश झाला. साधारणतः तीनशे सहापेक्षा जास्त गावं या मतदारसंघात असून या मतदारसंघामध्ये दोन लाखांहून अधिक मतदार समाविष्ट आहेत. खरं तर हा मतदारसंघ पूर्णपणे कुणबी बहुल आहे. माजी आमदार वामनराव कासावार आणि संजीवरेड्डी बोदकुरवार वगळता बहुतांश वेळा कुणबी समाजानंच आजवर या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. हा समाज या मतदारसंघाच्या राजकारणाची दिशा निश्चित करतो. मात्र गेली काही वर्ष हे समीकरण फेल ठरत आलं आहे. गेली साडेतीन दशकं काँग्रेसतर्फे वामनराव कासावार यांच्या रूपात नॉन कुणबी उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उतरत आहे.
वणी मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्ट आणि सदुसष्टमध्ये काँग्रेसचे विठ्ठल गोहोकार जिंकून आले होते. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली अपक्ष दादाराव नांदेकर जिंकून आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी साली बापूराव पानघाटे जिंकून आले होते. तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली भाकपचे नामदेव काळे यांनी इथून विजय मिळवला. मात्र एकोणीसशे नव्वद पासून इथं काँग्रेसचा एकमेव चेहरा वर्चस्व गाजवत आहेत. तो चेहरा म्हणजे वामनराव कासावार. तेव्हापासून झालेल्या सात निवडणुकांपैकी चार निवडणुकांमध्ये त्यांनी दणदणीत विजय मिळवला. मात्र दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या अशा तीनही वेळेस त्यांना निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. या सगळ्याचं मूळ म्हणजे कुणबी विरुद्ध नॉन कुणबी लढत. कारण युतीच्या काळात वणी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला होता. शिवसेनेनं कायमच कुणबी विरुद्ध नॉन कुणबी अशी लढत ठेवली. दोन हजार चार सालीही शिवसेनेनं तेच केलं. मात्र उमेदवार बदलत मोहितकर यांच्याऐवजी विश्वास नांदेकर यांना संधी दिली. त्याच संधीचं सोनं करत नांदेकर यांनी शिवसेनेला विजय मिळवून दिला. दोन हजार नऊला मात्र शिवसेनेचं हे समीकरण चाललं नाही आणि पुन्हा कासावार निवडून आले. दोन हजार चौदाला भाजप आणि शिवसेना स्वबळावर लढले. त्यावेळी राष्ट्रवादी व शिवसेना यांनी कुणबी तर काँग्रेसनं नॉन कुणबी उमेदवार इथं दिला. हे समीकरण ओळखून भाजपनं सुद्धा नॉन कुणबी उमेदवार देत बरोबरी केली. या मतदारसंघात संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी विजय मिळवला. परंतु काँग्रेसच्या हातातून पुन्हा हा मतदारसंघ गेला असला तरी मतदारसंघ नॉन कुणबी उमेदवाराकडेच राहिला. दोन हजार एकोणवीसच्या वेळी सेना भाजप युती झाली. मात्र दोन हजार चौदाच्या भाजपच्या विजयानं वणी मतदारसंघावर भाजपने दावा ठोकला आणि दोन नॉन कुणबी उमेदवारांमध्ये झालेल्या लढतीत संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी आपलं सीट राखून ठेवलं. विद्यमान आमदार असल्यामुळं संजीवरेड्डी बोदकुरवार हे या मतदारसंघातून आपले हॅट्रिक साधण्यासाठी सज्ज आहेत. मात्र काँग्रेसचा विचार केला तर माजी आमदार वामनराव कासावार यांनी याही वेळी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. मात्र मागच्या दोन निवडणुकांमध्ये त्यांचा करिश्मा चालला नाही. शिवाय वय आणि प्रकृती बघता त्यांचा मतदारसंघात पूर्वीसारखा राबता राहिलेला नाही. अशा परिस्थितीत त्यांच्याऐवजी काँग्रेस नवं नेतृत्व समोर आणण्याच्या तयारीत आहेत. आता मागच्या पंधरा वर्षात कासावार सोडले तर प्रत्येक वेळी इथल्या मतदारांनी परिवर्तन घडवून आणलं आहे. यंदा जरी भाजपचं आव्हान समोर असलं तरी विदर्भात दहा जागांपैकी दोन जागांवर भाजपला समाधान मानावं लागलं. विदर्भाचा लोकसभेतील निकाल आणि विशेष करून वणी आर्णी मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना घवघवीत मतदान मिळालं. त्यामुळं यंदा इथं परिवर्तन घडून काँग्रेसचाच आमदार होणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं काँग्रेसचा आणि विशेष म्हणजे कासावार यांचा उत्तराधिकारी म्हणून वणी मतदारसंघात सध्या एक अनुभवी नेतृत्व चांगलंच चर्चेत आहे. ते अनुभवी नेतृत्व म्हणजे sanjay khade. तसे इच्छुक खूप आहेत, पण मुद्दा सरळ आहे की यंदाच्या लोकसभेत कुणबी उमेदवाराला फायदा झाला. वणीच्या कुणबी मतदारांनी देखील काँग्रेसला साथ दिली. त्यामुळं मतदारसंघाचं गणित लक्षात घेता इथं कुणबी चेहरा मैदानात उतरवणं जास्त गरजेचं आहे. शिवाय प्रतिभा धानोरकर यांची ताकदही कुणबी उमेदवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहू शकते.
sanjay khade हे इथल्या कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. शिवाय गेल्या काही वर्षात ते सातत्यानं मतदारसंघात सक्रिय आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभेत sanjay khade यांनी pratibha dhanorkar यांच्या प्रचारार्थ गावखेडे पिंजून काढले. त्याचा निकाल प्रत्यक्षात दिसून आला. या निमित्ताने त्यांचं काम तळागाळापर्यंत पोहोचलं आहे. त्यांची राजकीय ताकद बघायची झाल्यास sanjay khade हे ग्रामीण राजकारणातून दृष्टिक्षेपात आलेले नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली वयाच्या तेविसाव्या वर्षी ते उकणी ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून निवडून आले व उपसरपंच झाले. त्यानंतर ते सलग दहा वर्ष उकणी या गावचे सरपंच होते. या काळात ते युवक काँग्रेसच्या माध्यमातून काम करत होते. पुढे ते युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष झाले. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या प्रभावातून ते राजकारणात आले. पक्षानं त्यांचं कार्य बघून त्यांना काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. दरम्यानच्या काळात त्यांनी वेकोली कामगारांच्या विविध समस्या सातत्यानं उचलल्या. अनेक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्यामुळे त्यांची कामगार नेता म्हणून ओळख निर्माण झाली. याशिवाय वेकोली भागात राहणाऱ्या गावकऱ्यांच्या विविध समस्या, पुनर्वसन, प्रदूषण, शेतीच्या समस्या याबाबत विविध निवेदनं, आंदोलनं त्यांनी केले. सध्या त्यांनी आपल्या कक्षा रुंदावत वणी शहर आणि विधानसभा क्षेत्रावर आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. कापूस पणन महासंघाचे संचालक असल्यामुळं त्यांचा या भागावर चांगलाच प्रभाव आहे. जनहित केंद्राच्या माध्यमातून ते जनतेच्या सानिध्यात असतात. त्यामुळं कुणबी बहुल आणि कुणबी व्यतिरिक्त इतर समाजातही त्यांची स्वतंत्र अशी वोट बँक तयार झालेली आपल्याला बघायला मिळते. अजून निवडणूक लागली नसली तरी आज रोजी वणी मतदारसंघात त्यांचं बळ दिसून येतं. ध्यास लोकहिताचा आणि नेता जनसामान्यांचा अशी ओळख त्यांची या मतदारसंघात झाली आहे. शिवाय विद्यमान आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांची दुसरी टर्म संपली असली तरी त्यांचा या मतदारसंघावरील प्रभाव उतरत चालल्याचं चित्र सध्या इथं दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे आमदार असून त्यांची मतदारसंघातील रखडलेली कामं यासारख्या अनेक गोष्टींमुळं त्यांच्यासाठी ही निवडणूक त्यांचा राजकीय कस लावणारी ठरणार आहे. प्रसंगी त्यांना भाजपमध्येच विरोधाचा सामना करावा लागत आहे. भाजपतर्फे इच्छुक कुणबी उमेदवारांच्या यादीत तारेंद्र बोर्डे यांचं नाव वरती आहे. वणी शहरात विविध विकास कामांद्वारे त्यांनी चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. त्यांच्यासह विजय पिदुरकर यांचं नावही इच्छुकांच्या यादीत पुढं आहे. याशिवाय आणखी काही कुणबी उमेदवार देखील चर्चेत आहेत. हा काँग्रेसचा गड असला तरी एकेकाळी इथं शिवसेनेचा भगवा फडकला होता. त्यामुळे ठाकरे गटसुद्धा या मतदारसंघावर दावा करू शकतो. हा मतदारसंघ उबाठाला सुटल्यास यात माजी आमदार विश्वास नांदेकर यांचा पहिला दावा राहणार आहे. मात्र ही फक्त शक्यताच आहे, कारण dhanorkar यांच्या विजयानं इथं काँग्रेसचा रस्ता मोकळा झाला आहे. कोळशाच्या खाणीचं शहर असूनही इथं आरोग्य, सामाजिक, औद्योगिक सुविधांचा अभाव असल्यामुळं जनता सध्या नाराज आहे. त्यामुळे यंदा इथं सत्तांतराची अपेक्षा आहे. हे सगळे घटक लक्षात घेऊन काँग्रेस sanjay khade यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार का? काँग्रेसचं गणित बघून भाजप वेगळी खेळी खेळणार का, की पुन्हा एकदा संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्यावरच विश्वास दाखवणार? विशेष म्हणजे वणीच्या इतिहासात कुणबी बहुल आमदाराची नोंद होणार का? याबाबतचं तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.